क्रियांशी म्हणते, जर तुम्ही डोळे भरून बघून झालं असेल तर कोणीतरी मला माझ्या रूमचं डायरेक्शन देईल का? तिचं बोलणं ऐकून रेहानचा चेहरा आश्चर्यचकित होतो. तो तिला घुरत म्हणतो, तू खरंच माझीच वहिनी आहेस ना? क्रियांशी त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत आपल्या मनात म्हणते, हे बापरे, आता हे लोक असं काही म्हणतील की क्रियांशी तर बोलतच नव्हती. जेव्हा रेहान बघतो की ती काही बोलत नाही तेव्हा तो पुन्हा विचारतो, काय झालं? माझ्या प्रश्नाचं उत्तर का नाही देत? क्रियांशी वैतागून म्हणते, माझी मेमरी गेली आहे, पण वाटतंय त्याचा परिणाम तुमच्याही मेंदूवर झाला आहे, जे असे मूर्ख प्रश्न विचारता आहात. असो, हे सगळं सोडा, मला फक्त माझ्या नवऱ्याची रूम दाखवा. मी खूप थकले आहे, मला फक्त आराम करायचा आहे. तिचं बोलणं ऐकून शीना थोडी चिडून विचारते, तुला रिवांशच्या रूममध्ये का जायचं आहे? क्रियांशी चहूकडे पाहत म्हणते, माझ्या मते आता रात्र झाली आहे आणि जेवढं मला आठवतं लोक रात्री झोपतात आणि मी सुद्धा तेच करणार होते, पण तुमच्या बोलण्यावरून वाटतं इथे रात्री लोक काहीतरी वेगळंच करतात. रेहान तिचं बोलणं ऐकून हळूच शिवीच्या कानात म्हणतो, मला माहीत नव्हतं की मेमरी गेल्यावर लोक इतके डेअरिंग होतात. जेव्हा हिने कधी कुणासमोर बोलायलाही घाबरायची ती आज प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत होती. शिवी क्रियांशीकडे पाहत म्हणाली, जे काही आहे, ही नवी क्रियांशी मला खूप आवडली, किमान आता तरी बोलते. तेवढ्यात वाणी म्हणाली, मी तर माझ्या नातवाच्या बायकोचं बोलणं ऐकूनच तिची फॅन झाले. आता खरी मिसेस क्रियांशी रिवांश रायचंद वाटते. सगळे आपसात बोलत असतानाच त्यांचं लक्ष शीनाकडे जातं, जी रागाने एक फ्लावर पॉट खाली फेकते. पण क्रियांशी तिच्या या वागण्याकडे अजिबात लक्ष देत नाही आणि बोलणं पुढे सुरूच ठेवते. सॉरी छोटी सासूमा, माझ्यापासून रात्री झोपण्याव्यतिरिक्त काही होणार नाही, त्यामुळे तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही एकट्याने करू शकता. मग ती रेहानकडे पाहत म्हणाली, बेबी ब्रो, आता तरी तुम्ही मला रूमपर्यंत सोडाल का? रेहान जो क्रियांशीच्या या बोलण्यामुळे शॉकमध्ये होता, तो शिवीच्या एका मारामुळे भानावर येतो आणि म्हणतो, लेफ्टला तिसरं रूम आहे भाऊंचं. क्रियांशी ओके म्हणत तिथून निघून जाते. ती सरळ वर जाऊन रिवांशच्या रूममध्ये शिरते. रिवांशचा हा विला जितका सुंदर होता त्याहून कितीतरी पटीने त्याचं बेडरूम देखणं होतं. त्या रूममध्ये एक भव्य बेड होता आणि त्यावर क्रियांशीचा एक फोटो लावलेला होता. पूर्ण रूममध्ये व्हाईट आणि लाईट ग्रे रंगात रंगलेला होता. क्रियांशी रूममध्ये लाईट ऑन करताच तिची नजर एका फोटोवर खिळते, कारण तो फोटो सियाचा होता. ती त्या फोटोसमोर जाऊन तो हळूच स्पर्श करत म्हणते, मला मान्य आहे की माझे डोळे क्रियांशीसारखे दिसतात आणि हा फोटो बालपणातला आहे, पण हा माझाच फोटो आहे, हा क्रियांशीचा असूच शकत नाही, कारण या फोटोमधली जागा, तिथे मी गेले होते हेच कपडे घालून. एका मिनिटासाठी समजूया की आम्ही दोघे एकाच ठिकाणी गेलो होतो, पण एकसारखे कपडे, एकसारखी ज्वेलरी, एकसारखे इयररिंग्ज, हे सगळं एकसारखं कसं असू शकतं? हा सगळा विचार करत ती तिथेच जमिनीवर बसते आणि म्हणते, कोण आहेस तू रिवांश रायचंद? तू माझ्यासाठी एक कोडं का बनत चाललायस, ज्याला मी ओळखून सुद्धा ओळखू शकत नाहीये? दुसरीकडे दक्ष गेल्या आठवड्याभरापासून वेड्यासारखा सियाला शोधत होता, पण काहीच माहिती मिळत नव्हती. दक्ष आपल्या मेन्शनमध्ये बसून दारू पित असतो. तेवढ्यात त्याचा असिस्टंट राहुल येऊन सांगतो, सर, पोलिसांना एक मृतदेह सापडला आहे जो मॅडम सारखाच दिसतो. दक्ष राहुलचं बोलणं ऐकून संतापून आपल्या हातातला ग्लास खाली आपटतो आणि लगेच राहुलचा गळा पकडतो. त्याच्या डोळ्यात पाहत म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बटरफ्लायबद्दल असं बोलायची? तुला माहीत आहे ना ती माझ्या परवानगीशिवाय मरूही शकत नाही, मग तू कसा म्हणू शकतोस की ती मेली आहे? राहुल गळा सुटवण्याचा प्रयत्न करत म्हणतो, सर, मी फक्त एक अंदाज लावला होता, मला माफ करा प्लीज. मार्जरी रूममध्ये डॉक्टर पोलीस इन्स्पेक्टरकडे बॉडीकडे पाहत म्हणतो, सर, मला वाटतं आता आपण पोस्टमार्टम करावं. पोलीस इन्स्पेक्टर होकार देतो आणि डॉक्टर लगेच सियाची बॉडी उचलून देण्यासाठी पुढे सरसावतो, पण तो सियाला हात लावणार इतक्यातच त्याच्या कानांवर एक दरारा निर्माण करणारा आवाज आदळतो, जो जिथे आहे तिथेच थांब, नाहीतर त्याचे असे हाल करीन की त्याने कधी आपल्या स्वप्नातही आपल्या शत्रूशी असं वागावं असा विचार केला नसेल. अगदी आत्मा हादरवून टाकणारी ती आवाज ऐकून सगळे लोक जागीच थिजून जातात आणि जेव्हा ते मागे वळून पाहतात तेव्हा भीतीने त्यांच्या शरीरातील सगळं रक्त गोठल्यासारखं होतं. दक्ष शांतपणे चालत चालत त्यांच्यासमोर येतो आणि सगळ्यांना रोखून पाहत विचारतो, हिला कुणी कुणी हात लावला आणि हिला इथे कोण घेऊन आलं? पोलीस इन्स्पेक्टरला वाटतं की मिस्टर सिंघानिया त्याचं कौतुक करतायत, म्हणून तो लगेच पुढे येतो आणि म्हणतो, मिस्टर सिंघानिया, मीच हिला जंगलात पाहिलं होतं, म्हणून मीच तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो, असं वाटून की कदाचित हिचे प्राण वाचतील, पण इथे आल्यावर कळालं की ही तर आधीच मेली होती. जसा जसा तो बोलत होता तसं तसंच दक्षचा राग वाढत चालला होता, पण तो पोलीस इन्स्पेक्टर दक्षकडे लक्ष न देता आपलं बोलतच राहतो. अखेर दक्ष एकदम बंदूक काढतो आणि त्या पोलीस इन्स्पेक्टरला गोळी घालतो. थोड्या वेळाने त्या हॉस्पिटलच्या अंधाऱ्या खोलीत जमिनीवर अनेक मृतदेह पडलेले असतात. जणू ते मृतदेह नसून कचरा असावा आणि त्याच कचऱ्याच्या मध्ये दक्ष यमराजासारखा शांत बसलेला असतो, हातात बंदूक घेऊन. त्याच्याकडे पाहून असं वाटत होतं की त्या मृतदेहाचं त्याला काहीही वाटत नाही. तो जसा त्या प्रेतांच्या मध्ये बसलेला होता तसाच एखादा जखमी सिंह असावा. त्याच्या अंगावर रक्त सांडलेलं होतं, डोळे रागाने लाल भडक. जो कोणी त्याला त्या रूपात पाहिलं असतं तर तो फक्त भीतीनेच मरून गेला असता.
थोड्या वेळाने तो उठतो आणि पुन्हा त्या मरण पावलेल्या लोकांवर गोळ्या झाडत ओरडतो, तुम्ही सगळे निरुपयोगी आहात. तुम्ही असताना सुद्धा कुणीतरी आलं आणि माझ्या बटरफ्लायला मारून गेलं आणि तुम्ही काहीच केलं नाही. आणि काय म्हणाला होतास तू? अजूनही तिला शोधू शकले नाहीस? तुम्ही सगळे असताना असं कसं होऊ शकलं? मी तुम्हाला तिची काळजी घेण्यासाठी ठेवलेलं होतं, मग ती घेतली का नाही? इतकं बोलून तो पुन्हा एकदा गोळ्या झाडतो आणि आपली बंदूक रिकामी करत असतो. तो रागाने गुरगुरतो आणि मग सियाजवळ येऊन म्हणतो, तू माझी परवानगी न घेता मरू शकतेस का? मी तुला आधीच सांगितलं होतं ना की तुझा श्वासही माझ्या मर्जीने चालेल, कारण त्यावरही केवळ माझाच हक्क आहे. दक्ष या क्षणी एका वेडसर सनकी माणसासारखा वागत होता. हॉस्पिटलच्या त्या खोलीच्या एका कोपऱ्यात त्याचे पर्सनल असिस्टंट आणि खास लोक डोकं खाली घालून उभे होते. ते सगळे या क्षणी भीतीने थरथरत होते. त्यांना यावेळेस दक्ष अगदी एखाद्या क्रूर आणि वेडसर माणसासारखाच वाटत होता, जो सियाच्या मृतदेहाकडे पाहून रागाने वेड्यासारखा झाला होता. दक्ष ज्या कोणालाही पाहत होता किंवा जो कोणी त्याच्या आसपास असायचा त्याला तो लगेच ठार मारत होता. रागाच्या भरात त्याने आपले काही खास गार्ड आणि माणसे काही क्षणांतच ठार मारून त्याच्या पायाजवळ लाशांच्या ढिगाऱ्यात बदलले, फक्त एवढ्यासाठी की त्यांनी सियाला वेळेत शोधलं नाही. दक्ष एक नजर खोलीभर घालतो आणि मग रागाने ओरडतो, गेट लॉस्ट. हे ऐकताच त्याचा असिस्टंट आणि त्याचा उजवा हात देवा ताबडतोब तिथून निघून जातात. यानंतर तो सियाच्या जवळ जाऊन तिच्याकडे निरखून पाहत म्हणतो, तू माझी बटरफ्लाय नाहीस, कारण तुझ्याकडून तिचा सुगंध येत नाही. मी माझ्या बटरफ्लायच्या अस्तित्वाला ओळखतो. ती जर मृत अवस्थेतही माझ्यासमोर पडलेली असती तरी मी तिला ओळखलंच असतं, कारण ती माझ्यातच वसते आणि मी तिच्यात. तिच्या श्वासांमधून वाहणाऱ्या हवेलाही मी ओळखू शकतो, तर तिच्या थांबलेल्या श्वासांना ओळखणं तर सहज आहे. तिला जर जखम झाली असती तर वेदना मला झाली असती, मग आज तिचे श्वास थांबले तरी मला काही जाणवलेच का नाही? माहीत आहे का नाही? कारण तू माझी बटरफ्लाय आहेसच नाही. असं म्हणत तो सियावर पडलेली चादर बाजूला करतो आणि तिला स्वतःच्या हाताने मोजू लागतो. मोजून झाल्यावर म्हणतो, पाहिलंस का, तू माझ्या बटरफ्लायपेक्षा 2 इंचाने लहान आहेस. मग तो बाजूलाच ठेवलेला सर्जरीचा चाकू उचलतो आणि तिच्या चेहऱ्यावर चालवत थोड्या रागाने म्हणतो, कशी हिंमत झाली तुझी माझ्या बटरफ्लायसारखं दिसायची? माहिती आहे का, तू जर जिवंत असतीस ना तर मी स्वतःच्या हाताने तुझी त्वचा शरीरापासून वेगळी करून टाकली असती, कारण तिच्यासारखं या जगात एकच आहे, दुसरी कोणीही नाही. बरं झालं की तू आधीच मेली, नाहीतर मी तुला अशा प्रकारे मारलं असतं की तुझ्या आत्म्यालाही कंप सुटला असता. असं म्हणत तो अचानक मोठ्याने हसत सुटतो आणि म्हणतो, बटरफ्लाय, तू माझ्यापासून वाचण्यासाठी या डुप्लिकेटचा उपयोग केलास, हे माहीत असूनही की मी तुझ्या आत्म्यापर्यंत पोहोचलोय. तू कुठेही जा, शेवटी यावं लागेल तुला माझ्याचकडे.
थोडा वेळ थांब, मी वाट पाहतोय. दरम्यान एका घरात सिया म्हणजेच दिव्या वेड्यासारखी हसत होती आणि मग स्वतःला सावरत म्हणाली, मला माहीत होतं दक्षला मूर्ख बनवणं सोपं नाही, पण मीही पूर्ण तयारी करूनच आले आहे. जर मी अशीच त्याच्यासमोर गेले असते तर त्याला नक्कीच संशय आला असता. इतकं बोलून ती काही आठवू लागते. 2 दिवस आधी सिया निघून गेल्यानंतर दिव्या एका डॉक्टरकडे जाऊन विचारते, तुमच्याकडे कुठलं तरी फ्रेश मृत शरीर आहे का जे लावारस आहे? डॉक्टर तिच्या प्रश्नाने थोडा गोंधळलेला होतो आणि म्हणतो, हो आहे, पण तुम्ही का विचारताय? दिव्या म्हणते, मला हवंय की तुम्ही तिला सिया लुथराचा चेहरा द्या. हे ऐकून डॉक्टरला एक मोठा धक्का बसतो आणि तो थोडा रागाने म्हणतो, तुम्ही मला काय समजून ठेवलंय? तुम्हाला हवंय तर मला मारून टाका, पण मी हे आता परत नाही करू शकत. आता पुन्हा का कोणाला त्या मुलीचा चेहरा द्यायचा आहे ज्याचा चेहरा तुम्ही आधीच घेतलाय? दिव्या शांतपणे म्हणते, डॉक्टर, मी सांगितलंय ना, तुम्ही काही चुकीचं करत नाही आहात. तुम्ही असं समजा की तुम्ही 2 जीवं वाचवत आहात. ही शेवटची वेळ आहे. प्लीज, जर मी अचानक माझा चेहरा घेऊन त्या राक्षसासमोर गेले तर त्याला लगेच संशय येईल. म्हणून मी त्याच्यापर्यंत एक मृत शरीर पोहोचवणार आहे, ज्यामुळे त्याला वाटेल की मी त्याच्यापासून वाचण्यासाठी हे केले. त्याच्यानंतर मला माहीत आहे की मी कुठेही लपले तरी तो माझा हा चेहरा शोधून काढेलच. प्लीज माझी मदत करा. तिचं बोलणं ऐकून डॉक्टर एक खोल श्वास घेतो आणि म्हणतो, पण तुम्ही जे मला करायला लावलात ते बरोबर नाही. यातून माझं करिअर संपणार नाही ना? दिव्या हसत म्हणते, संपेल तेव्हा जेव्हा कोणाला कळेल. डॉक्टर कटाक्षाने म्हणतो, खूप छान विनोद आहे. मी एकटा नाही आहे इथे, माझ्यासोबत काही स्टाफ पण आहे. हे ऐकून दिव्या डेव्हिल स्माईल करत म्हणते, काळजी करू नकोस, कोणालाही काहीही कळणार नाही. मी त्या लोकांचा बंदोबस्त केलाय. ते एक आठवड्यानंतर हे शहर सोडून जातील आणि 6 महिन्यांनी देशही. डॉक्टर आश्चर्याने तिच्याकडे पाहतो तेव्हा दिव्या पुढे म्हणते, ते सगळे छोटे मोठे स्टाफ आहेत. ते सांगतील की त्यांना नवीन नोकरी मिळाली आहे किंवा काहीही बहाणा करतील. पण तुला मी जाऊ देणार नाही, कारण तुझं अचानक निघून जाणं शंकेचं ठरू शकतं. म्हणून तू एका वर्षानंतर हे शहर सोडू शकतोस. पैशांची चिंता करू नकोस. डॉक्टर तिचं वाक्य अर्ध्यातच तोडत म्हणतो, माझ्याकडे इतके पैसे आहेत की मी कुठेही सेटल होऊ शकतो. हे ऐकून दिव्या स्माईल करत म्हणते, खरंच जर सगळे लोक तुमच्यासारखे असते तर कोणत्याही निरापराधावर कधीही अन्याय झाला नसता. मी तुम्हाला सर्जरीचे पैसे देईन. एका वर्षानंतर माझा माणूस स्वतः ते पैसे तुम्हाला ट्रान्सफर करेल. यावर डॉक्टर काहीही न बोलता परत सर्जरी सुरू करतो. पण दिव्या तिथं नव्हती. ती फक्त डॉक्टरशीच बोलत होती. बाकी स्टाफशी ती कधीच भेटत नसे आणि भेटलीही असती तरी मास्क घालूनच भेटायची. दिव्या आपल्या विचारांमधून बाहेर येत म्हणाली, आता एक गोष्ट मी लिहिणार ज्यामध्ये विनाश फक्त तुझाच होईल. हे बोलताना तिच्या डोळ्यात तीव्र द्वेष होता. तिचे डोळे संतापाने लाल आणि ओलावलेले होते. इकडे रिवांश आपल्या प्रायव्हेट विलामध्ये पोहोचतो आणि सरळ आपल्या रूममध्ये जातो. त्याच्या रूममधील सर्व वस्तू काळ्या रंगाच्या होत्या, पण तरीही त्या खोलीच्या सौंदर्यात काहीही कमी नव्हतं. रिवांश आपल्या रूममधून बुक शेल्फवर ठेवलेली एक बुक उचलतो, ज्यामुळे समोरची एक हिडन दरवाजा उघडतो, जो काही वेळापूर्वी अगदी भिंतीसारखा दिसत होता. आता तिथं एक दरवाजा दिसतो. रिवांश त्या दरवाजातून आत जातो, जिथं क्रियांशीच्या लहानपणापासून मोठं होईपर्यंतच्या अनेक सुंदर पेंटिंग्स लावलेल्या होत्या. त्या सगळ्या रिवांशनेच रंगवल्या होत्या. त्या खोलीच्या संपूर्ण भिंतींवर फक्त क्रियांशीच्याच पेंटिंग्ज होत्या आणि ती खोली देखील खूपच सुंदर होती. रिवांश एका ड्रॉवरमधून एक छोटासा बॉक्स काढतो, जो दिसायला फारच आकर्षक होता. तो बॉक्स उघडून त्यातून एक लॉकेट बाहेर काढतो. त्यात अर्ध्या हृदयाच्या आकारात एक डायमंड बसवलेला असतो. रिवांश ते पाहत म्हणतो, हे मी त्या दिवशी माझ्या गळ्यात घालीन जेव्हा तू माझं प्रेम स्वीकारशील तुझ्या स्वतःच्या इच्छेने, आणि तो दिवस लवकरच येणार आहे, कारण आता मी तुला माझ्यापासून दूर जाण्याची एकही संधी देणार नाही. आणि जर तू माझ्यापासून दूर जाण्याचा विचार देखील केलास तर मी तुझ्या त्या विचारांनाच संपवून टाकेन. जे रस्ते तुला माझ्यापासून दूर नेतात त्या दिशा मीच बदलून टाकेन. तू या संपूर्ण जगात कुठेही लपलीस तरी मी तुला शोधून काढेन. तू फक्त आणि फक्त माझी आहेस. तुझं शरीर, तुझं अस्तित्व, तुझ्या प्रत्येक गोष्टीवर फक्त आणि फक्त माझा हक्क आहे, रिवांश रायचंदचा. तू आता माझ्या जगात आली आहेस आणि माझ्या जगातून बाहेर पडण्याचा कुठलाही मार्ग नाही, जिवंत असतानाही नाही आणि मृत्यूनंतरही नाही. त्याच्या या शब्दांमध्ये वेडेपणाचं, झपाटलेपणाचं आणि धुंदतेचं एक भयान मिश्रण होतं, जे कुणालाही उद्ध्वस्त करू शकलं असतं. तरीही त्याच्या डोळ्यात एक अजबसं दुःख जाणवत होतं. तो लॉकेट पुन्हा बॉक्समध्ये ठेवतो आणि मग एक फोटो काढतो. त्यात एक छोटीशी गोड मुलगी दिसत होती, जिने आपल्या केसात बटरफ्लाय क्लिप लावलेली होती आणि तिचे डोळे ओशन ब्ल्यू रंगाचे होते. ती मुलगी फारच गोंडस आणि क्यूट होती. तो फोटो पाहत रिवांश म्हणतो, कॉटन कँडी, जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हा सर्वप्रथम मी तुझ्या केसातल्या त्या क्लिपकडेच पाहिलं होतं, जी मला तुझ्याकडे आकर्षित करत होती. मी त्यावेळी लहान होतो, पण माझं मन ते तुझ्याकडे तेव्हाच खेचलं गेलं होतं. तुला आठवतंय ना, जेव्हा तू माझ्याशी मैत्री करायला आली होतीस तेव्हा मी सांगितलं होतं की मला कुणालाही आपला मित्र बनवायचं नाही आणि जे माझे होतात त्यांना मी कायमचं माझ्याजवळ कैद करून ठेवतो, कारण मला अजिबात सहन होत नाही की कुणी माझ्या वस्तूंकडे पाहावंसुद्धा. तरीही तू माझ्याशी मैत्री केलीस आणि मग मी तुला दुसऱ्याचा मित्र होऊच दिलं नाही. तरीही तू माझं सगळं मान्य केलंस. तेव्हापासून तूच माझी शांती, माझा वेळ, माझा पागलपणा झालीस. हे सगळं सांगताना जिथं काही क्षणांपूर्वी त्याच्या चेहऱ्यावर धुंदतेचं वेड होतं, पण आता रिवांशच्या चेहऱ्यावर रागाचे भाव दिसू लागले आणि तो थोड्या संतप्त स्वरात म्हणाला, पण आता खूप झालंय. आता मला माझी आधीची कॉटन कँडी परत हवी आहे, जिची सकाळ माझ्यापासून सुरू व्हायची आणि संध्याकाळही माझ्यावरच संपायची, जिच्या जगात फक्त मीच होतो. मी आता तुला कोणत्याही किमतीवर माझं करणारच आणि कायमच्यासाठी तुला माझ्याजवळ कैद करून ठेवीन. आता तुला पुन्हा जाऊ देणार नाही. त्यासाठी मला तुला दुखवावं लागलं तरी चालेल. तुझ्यासाठी मी सगळं बर्बाद करू शकतो, सगळं काही. तू फक्त माझी आहेस कॉटन कँडी, फक्त आणि फक्त माझी. थोड्या वेळानंतर क्रियांशी झोपायचा प्रयत्न करत होती तेवढ्यात तिला वाटतं की रूमचं दार कुणीतरी उघडतंय. ती पटकन डोळे बंद करून झोपेचं नाटक करू लागते. तेव्हाच रिवांश रूममध्ये येतो आणि एक नजर बेडकडे टाकून बाथरूममध्ये जातो. क्रियांशी डोळ्याच्या कडेने हे सगळं पाहत होती. ती हुश करत मनात म्हणाली, धन्यवाद प्रभू, या राक्षसासारख्या माणसापासून वाचवलं, नाहीतर माहिती नाही याला कोणते झटके यायचे आणि केव्हा हा मला खायला येणार. ती असं बोलून ब्लँकेट ओढते, पण तिला त्यातून रिवांशच्या परफ्यूमचा वास येतो. तो वास तिला खूपच त्रासदायक वाटतो आणि ती चिडून बेडवरून उठते. ती मग ब्लँकेट शिवाय झोपायचा प्रयत्न करते. ती आता काहीही करून रिवांशच्या येण्याआधी झोपू इच्छित होती, कारण कधी काय करेल काही सांगता येत नव्हतं त्या राक्षसाचं. क्रियांशीला रिवांशच्या बेडवर झोपणं फार विचित्र वाटत होतं. तिला असं वाटत होतं जसं ती कोणाच्या तरी नवऱ्याजवळ झोपणार आहे. तेवढ्यात तिला पाण्याचा आवाज थांबलेला जाणवतो आणि ती पटकन ब्लँकेट ओढून झोपेचं नाटक करू लागते. रिवांश बाथरूममधून बाहेर येतो. त्यावेळी तो फक्त टॉवेलमध्ये असतो. तो आरशासमोर जाऊन केस सावरण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हाच त्याची नजर बेडवर झोपलेल्या क्रियांशीकडे जाते, जिचं डोकं ब्लँकेटमधून बाहेर येऊन एक डोळा उघडून त्याच्याकडेच बघतंय. पण रिवांशकडं नजर गेली की ती पटकन स्वतःला ब्लँकेटमध्ये झाकून घेते. रिवांशच्या नजरांपासून स्वतःला लपवण्याचा तिचा प्रयत्न होता. ती हलकीशी हालचाल करत होती हे पाहून रिवांश हसतो आणि हातातला टॉवेल एका बाजूला फेकून देतो आणि थेट तिच्या दिशेने चालू लागतो. तो बेडपर्यंत येतो आणि तिच्या चेहऱ्यावरचं ब्लँकेट बाजूला करत तिला एकटक बघू लागतो. क्रियांशी भीतीने डोळे घट्ट बंद करते. तिला वाटतं रिवांशला संशय न यावा, पण रिवांशची ती मोहक परफ्यूमची खुशबू तिला आपल्या दिशेने ओढत होती. रिवांश तिचा सुंदर चेहरा बघत होता आणि त्याला लगेचच लक्षात येतं की क्रियांशी झोपेचं नाटक करत आहे. तिच्या या बालिश वागणुकीवर त्याच्या चेहऱ्यावर स्मित येतं. तो हळूहळू तिच्याजवळ सरकतो. क्रियांशीला त्याच्याजवळ येणं जाणवतंय, पण ती अजूनही काहीच रिॲक्ट करत नाही. फक्त रिवांशच्या नजरेत सापडायचं टाळत होती. आता ती त्याच्या श्वासांचा स्पर्श आपल्या चेहऱ्यावर जाणवत होती. रिवांशच्या केसांतून पाण्याचे थेंब आता क्रियांशीच्या चेहऱ्यावर पडू लागतात आणि त्यामुळे तिला अखेर डोळे उघडावे लागतात. तिच्या निळ्या डोळ्यांची नजर त्या गडद काळ्या डोळ्यात मिसळते. ती खरंच सशासारखी दिसत होती. मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत ती खूपच गोड दिसत होती आणि हे पाहून रिवांशचा स्वतःवरचा ताबा सुटू लागतो.
तिच्या इतक्या जवळ रिवांशचं येणं तिला खूप अस्वस्थ करतं आणि मग तो अचानक तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो. हे होताच क्रियांशी हातपाय झाडू लागते, पण रिवांश अजूनही जबरदस्तीने तिच्यावर किस करत राहतो. तो ब्लँकेटसुद्धा बाजूला करतो आणि तिचे हात आपल्या हातात घट्ट पकडतो, ज्यामुळे तिला त्रास होऊ लागतो. तिचं हलणंही अशक्य होतं. रिवांश पूर्णपणे तिच्यावर येतो. तो किसमध्ये एवढा हरवून जातो की त्याला तिची इच्छा आहे की नाही याचं भानच राहत नाही. क्रियांशी त्याच्या अस्तित्वाला आपल्या अंगावर सहन करू शकत नव्हती. 7-8 मिनिटांनी तो तिला सोडतो आणि तेव्हाच क्रियांशी त्याला जोरात ढकलून स्वतःवरून दूर करते. ती जोरजोराने श्वास घेऊ लागते, जणू काही रिवांशने तिला नाही सोडलं असतं तर तिचे प्राणच निघाले असते. क्रियांशी त्याला ढकलून बेडवर बसते. माझ्यापासून दूर राहा, तुम्ही मला काय समजलात? तुमचं मन असेल तेव्हा मला, असं म्हणताना तिचा गळा भरून येतो. ती काही बोलणार एवढ्यात रिवांश थंड आवाजात म्हणतो, माझ्या जवळ येणं तुला एवढं त्रासदायक वाटतंय? माझा स्पर्श आवडत नाही तुला? मग तुला एखाद्या दुसऱ्याचा स्पर्श आवडतो का काय? तो क्रियांशीच्या जबड्यांना पकडून दाबत म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यावर फक्त माझाच हक्क आहे, फक्त माझाच. जर तू कुणाला पसंत करत असशील तरीसुद्धा तो माणूस आता जिवंत राहणार नाही, समजली का? कारण जेव्हा रिवांश रायचंदला एखादी गोष्ट आवडते ती फक्त त्याचीच होते. क्रियांशी काही बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याआधीच रिवांश तिला पुन्हा बेडवर ढकलतो आणि तिच्या नाईट ड्रेसची रिबन उघडतो आणि शॉर्ट नाईट ड्रेसमुळे क्रियांशीच्या शरीराचा आकार स्पष्टपणे दिसत होता. हे सगळं पाहून रिवांश जणू स्वतःवरचं नियंत्रण हरवत होता. तो क्रियांशीच्या मानेला जोरात किस करू लागतो. रिवांश अशा प्रकारे जवळ येतोय हे पाहून क्रियांशी घाबरते आणि त्याच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागते, पण रिवांश तिला स्वतःपासून दूर जाऊ देत नाही. क्रियांशी म्हणजेच आपली सिया वारंवार स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, त्यामुळे ती पुन्हा पुन्हा हलत होती. रिवांशच्या या वागणुकीमुळे क्रियांशीला दक्षची जबरदस्तीची आठवण येऊ लागते. ती भीतीने थरकपायला लागते. अचानक तिच्या तोंडावरून दक्षचं नाव बाहेर पडतं. ती आता फक्त रडू शकत होती. क्रियांशीच्या तोंडून जेव्हा रिवांशला दुसऱ्याचं नाव ऐकू येतं तेव्हा त्याचे डोळे रागाने लाल होतात. तो आणखी धोकादायक भाव घेऊन क्रियांशीच्या डोळ्यात पाहू लागतो. तो तिचे केस धरून तिचा चेहरा स्वतःकडे पाहायला लावतो आणि दात दणदणत म्हणतो, तुझ्या जिभेवर माझ्या व्यतिरिक्त कुणाचंही नाव घेण्याची हिंमत कशी झाली? You are only mine cotton candy. मी तुला आधीच सांगितलं होतं ना, तुझ्या हृदयात, तुझ्या मेंदूत, अगदी तुझ्या भावनांपर्यंत फक्त एकच नाव असायला हवं आणि ते आहे रिवांश रायचंद. मग तरी दुसऱ्या कुणा गैरपुरुषाचा विचार कसा तुझ्या मनात आला?
लक्षात ठेव क्रियांशी, जर कोणी आपल्यामध्ये आला मग तो तुझ्या विचारातच का आला असो ना, मी त्याला ठार करीन. रिवांश इतक्या रागात बोलत होता की क्रियांशी घाबरून मागे होऊ लागली. तू खूप वाईट आहेस, माझ्यापासून दूर राहा, इथून जाऊन मला सोड, क्रियांशी कसमसत म्हणाली. पण रिवांश तिथून दूर जाऊन आपली शर्ट काढून सोफ्यावर फेकत थोड्या कटू हास्याने म्हणाला, नो वे वायफी, मी तुला रिअल लाईफमध्ये कुणासोबतही इमॅजिन करू शकत नाही, पण तू आपल्या प्रायव्हेट मोमेंटमध्ये दुसऱ्याला आठवतेस हे कसं होऊ शकतं? आणि तुला वाटतं इतकी मोठी चूक केल्यानंतरही मी तुला सहज सोडीन? नो वायफी, तू आणि तुझी आत्मा फक्त आणि फक्त माझ्याशी जोडलेली आहे. तो हक्क फक्त माझाच आहे. माझा तुझ्यावर हक्क आहे, पण जर तू माझा हक्क शेअर करशील तर त्याची शिक्षा तुला मिळायला हवी ना? रिवांश रागाने क्रियांशीच्या दोन्ही हातांना धरून तिचं डोकं वर करून बेडवर घालतो. क्रियांशी आपला चेहरा दुसऱ्या बाजूला वळवून रिवांशला थांबवायचा प्रयत्न करते, पण रिवांश एका हाताने तिचा गाल धरून तिच्या लोअर लिपला बाईट करतो. त्यामुळे तिच्या ओठांवरून रक्त वाहू लागते. रिवांश आपली जीभ वापरून ते साफ करत गळ्याला तोंड लावतो. त्याने असे केल्यावर क्रियांशी सिसकते. रिवांश आता तिच्या गळ्याच्या खालील बाजूला जाण्यास सुरुवात करतो. तो क्रियांशीच्या कॉलर बोन आणि गळ्यावर बाईट करत किस करत होता. क्रियांशी त्याच्या बाईटमुळे तिचे नख त्याच्या खांद्यावर घासत होती, पण रिवांशला याचा एकाही प्रकारे फरक पडत नव्हता. रिवांश क्रियांशीच्या क्लिवेजवर किस करत असतानाच जेव्हा त्याचा हात तिच्या कपड्यांमधून जातो तेव्हा क्रियांशी आपली सगळी हिंमत गोळा करून त्याचा हात धरते आणि अश्रू भरलेल्या डोळ्यांनी त्याला पाहून म्हणते, प्लीज मला सोड, आता पुन्हा चूक होणार नाही. रिवांश काही वेळ तिला पाहतो आणि नंतर हळुवारपणे तिच्या कपड्यांमधून आपला हात काढून म्हणतो, पण बेबी, चूक तर तुझीच झाली आहे आणि त्याची शिक्षा तुला मिळायला हवी ना, जेणेकरून तू पुन्हा ती चूक करणार नाहीस. आणि तुझी शिक्षा म्हणजे तू आज रात्री कपडे न घालता माझ्यासोबत झोपशील. हे सांगताच तो एक झटक्यात तिच्या शरीरावरून तिचे कपडे काढून टाकतो. तो तसे करताच क्रियांशी आपले हात वापरून स्वतःला झाकण्याचा निष्फळ प्रयत्न करते, पण त्यावेळेस रिवांश पुन्हा तिचे हात पकडतो आणि तिचे हातपाय घट्ट धरून ठेवतो. त्यामुळे क्रियांशी त्रासात म्हणते, मला सोड, मला झोप येते आहे. तुला माझ्यासोबतच झोपायचं आहे, म्हणून आता संघर्ष करणं बंद कर आणि शांतपणे डोळे बंद कर. तुला माझ्याजवळ छान झोप येईल. पण त्याचवेळी त्याचे डोळे क्रियांशीच्या क्लिवेजवर गेले. क्रियांशी जेव्हा त्याच्या नजरा फॉलो करते तेव्हा ती लाज आणि भीतीने डोळे मिटते, कारण ती आता थकलेली होती रिवांशला थांबवत थांबवत. त्यामुळे आता ती त्याला ते सगळं करण्यात देत होती जे तो करायचं इच्छित होता. रिवांश क्रियांशीच्या मानेला आपली जीभ लावून लिक करत असतो आणि एक हात क्रियांशीच्या उभ्या छातीत हात फिरवू लागतो. रिवांश आणि क्रियांशी दोघांचे डोळे बंद होते आणि रिवांश जणू नशेत तिच्यावर मनसोक्त चुंबन करत होता, ज्यामुळे क्रियांशी सिसकण्यास सुरुवात होते. पण रिवांशचे हात जे सतत क्रियांशीच्या छातीला स्पर्श करत होते त्यामुळे क्रियांशीला वेदना होत होत्या. तिच्या डोळ्यात आता अश्रू आले होते. तर आजच्या भागात एवढंच. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद.